संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांना किती आदर दिला आणि आबासाहेब आमच्या हृदयात आहेत आणि आबासाहेबांचे संकल्पित तेच करणे आम्हास अगत्य. हे जे वाक्य आहे ना दादा, हे वाक्य आपण सहज ऐकतो. याचा अर्थ असा आहे की आबासाहेबांचे संकल्पित तेच करणे आम्हास अगत्य. म्हणजे आबासाहेबांनी जो संकल्प केलाय स्वराज्य निर्मितीचा आणि तो स्वराज्य निर्मितीचा संकल्प करून हे स्वराज्य निर्माण केलंय आणि आता माझा संकल्प तोच आहे, तो त्यांचा संकल्प आहे.
हां, हां, हां.
त्यासाठी मी जीवाचं रान करेल आणि तिथे मी सर्वस्व अर्पण करायलाही मागं हटणार नाही. म्हणून ते आबासाहेबांचे संकल्पित तेच करणे आम्हास अगत्य. ते प्रथम प्राथमिक माझं आहे कर्तव्य की आबासाहेबांचा संकल्प आहे ना तेच. आणि ते पत्रात आढळतं अनेक ठिकाणी तसं. तर हे संभाजी महाराज आहेत. त्यामुळे संभाजी महाराज एक मी बघितलं की राजपुत्र म्हणून त्यांच्याकडे ज्यावेळेस तुम्ही पाहता आणि शिवाजी महाराजांचा मुलगा कसा असावा, एक राजपुत्र, एक त्यांचं संस्कारक्षम बघतो आपण की आयुष्य कधीच आबासाहेबांच्या शब्दाबाहेर ते गेले नाही.
हं, हं.
की नवव्या वर्षी माझे वडील मला म्हणतात आहे की बाळा आपल्याला तह करावा लागलेला आहे आणि त्या तहाचे किल्ले द्यायचेत मिर्झा राजे जयसिंगांना, तोपर्यंत त्यांनी ओलीस म्हणून किंवा तारण म्हणून मला काहीतरी मागितलंय, तर मला काय द्यायला लागणार आहे? तर मला असं म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला त्यांच्या ओलीस ठेवणार आहोत. तर त्या मुलाला ओलीस ह्या शब्दाचा अर्थही ते कळत असेल का नाही असं वाटतं कधी. तर त्या अनुषंगाने पाहिलं तर तो मुलगा ठीक आहे, आबासाहेब तुमचे शब्द शिरावर आमच्या.